त्यादिवशी जळगावच्या अंमळनेर तालुक्यातील पोलीस स्टेशनमध्ये नेहमीप्रमाणे काम सुरू होतं. सगळे पोलीस आपापल्या कामात नेहमीप्रमाणे बिझी होते. तेव्हा अचानक पोलीस स्टेशनच्या फोनची घंटी वाजली. समोरून बोलणाऱ्यानं अशी माहिती दिली की एक जखमी अवस्थेतला तरुण मंगळूर भागातल्या एम I D C एरियात पडलेला आहे. त्याला कोणीतरी मारहाण केल्यासारखी दिसते आणि त्याची हालचाल होताना दिसत नाहीये. फोनवरची माहिती ऐकून घटनेचं गांभीर्य लक्षात आल्यावर अंमळनेर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि त्या जखमी तरुणाला उचलून सर्वात पहिल्यांदा दवाखान्यात नेलं. त्या तरुणाच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर गंभीर मारहाणीच्या जखमा होत्या. पोलीस त्याला घेऊन दवाखान्यात पोहोचले, पण डॉक्टरांनी त्या तरुणाला मृत घोषित केलं. सुरुवातीला हा सगळा प्रकार भांडणाच्या रागातून झाल्याची शंका पोलिसांना होती, पण नंतर शोधकार्य करून पोलिसांनी त्या तरुणाच्या हत्येचा छडा लावला आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. नेमकं काय घडलं होतं त्या तरुणासोबत, कोण होता तो तरुण, सगळीच घटना सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्या तरुणाचं नाव आहे तुषार चौधरी. त्याचं वय सदतीस आहे आणि तो मूळचा मारवाड रहिवासी होता. पण मागच्या काही काळापासून तो अमळनेरला शिफ्ट झालेला होता. तुषार तिथे त्याची तीस वर्षीय पत्नी पूजा चौधरी सोबत राहत होता. त्या दोघांना दोन मुलं सुद्धा आहेत. वरवर पाहिलं तर तुषार आणि पूजाचा सुखाचा संसार जगाला दिसत होता, पण खरं तर तसं अजिबात नव्हतं. पूजाचं लग्नाआधीपासूनच तीस वर्ष सागर चौधरी नावाच्या एका तरुणासोबत अफेअर होतं. सागर हा धुळे जिल्ह्यातील दोंडाई गावचा रहिवासी आहे. विशेष म्हणजे त्या सागरचं लग्नही झालेलं आहे. त्याला एक मुलगी सुद्धा आहे, पण त्याची बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. त्यामुळे त्यानं पूजाशी प्रेम प्रकरण सुरू ठेवलं होतं. त्या दोघांनी एकमेकांसोबत लग्न करण्याचाही निर्णय घेतलेला होता. पूजा सुद्धा तुषारला सोडून सागर सोबत लग्न करायला तयार झाली होती. दरम्यानच्या काळात सागर अनेक वेळा अमळनेरला पूजाच्या घरी यायचा, तिला सोबत घेऊन बाहेर फिरायला जायचा. तुषार घरी नसताना ते दोघं घरीही राहायचे अशी माहिती मिळते आहे. त्या प्रेमातून त्यांच्यात शरीर संबंध प्रस्थापित झाल्याचंही सांगण्यात येत आहे. पण तुषारला त्यांच्यातल्या या प्रेमाची अजिबात कल्पना नव्हती. तो त्याचं काम आणि घर या चक्रात अडकलेला होता. दरम्यान या महिन्याच्या पाच तारखेला तुषार रात्री साडेनऊ वाजायच्या सुमारास मी दहा मिनिटात येतो असं सांगून घराबाहेर पडला. पण रात्री खूप उशीर झाला तो तरी घरी परतला नाही. त्यामुळे त्याच्या ओळखीच्या माणसांनी त्याचा सर्वत्र शोध सुरू केला. त्याची पत्नी सुद्धा तो सापडत नसल्यानं चिंतेत दिसली. दरम्यान कुठंच काही पत्ता लागला नाही म्हणून काही जणांनी पोलीस कंप्लेंट करण्याचा सल्ला दिला. पोलिसांना कळवण्यात आलं आणि मिसिंगची तक्रार नोंद झाली. पोलिसांनी मोबाईल लोकेशनवरून तुषारचा काही मागमूस लागतोय का याचा शोध घेतला, पण त्याच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन मंगळूरपर्यंतच दाखवत होतं.
पण आसपासच्या भागात शोध घेऊनही पोलिसांना तुषारचा काहीच पत्ता लागत नव्हता. दरम्यान शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता पोलिसांना फोनवर माहिती मिळाली की मंगळूर एमआयडीसी एरियात एक तरुण जखमी अवस्थेत पडलाय. पोलीस पाटील असणाऱ्या भागवत पाटील यांनी पोलिसांना त्या घटनेची माहिती कळवलेली होती. त्यानंतर तात्काळ पोलीस तिथे गेले आणि त्या तरुणाला ग्रामीण रुग्णालयात नेलं, पण तिथं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर त्या तरुणाची ओळख पटवल्यानंतर तो तुषार चौधरी असल्याची खात्री पटली आणि मग पोलिसांनी त्याच्यासोबत नेमकं काय घडलं याचा शोध सुरू केला. तुषारच्या कपाळावर, डोक्यावर दगडाने वार केलेला होता. त्याच्या डाव्या कानाजवळ आणि डाव्या डोळ्याजवळ गंभीर जखमा होत्या. सर्वात आधी पोलीस ठाण्याचे प्रभारी डीवायएसपी धनंजय वेरूळ यांच्या पथकानं घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. त्यानंतर जवळच्या लोकांची चौकशी सुरू केली, पण काही विशेष हाती लागलं नाही. त्यानंतर पोलिसांनी मंगळूर अमळनेर रस्त्यावरील उपलब्ध सीसीटीव्ही फुटेज तपासलं आणि एक महत्वाची गोष्ट पोलिसांच्या हाती लागली. ती गोष्ट म्हणजे तुषार एका तरुणाच्या गाडीवर बसून जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसला. त्या गाडीची माहिती काढल्यावर तो दुसरा तरुण सागर चौधरी असल्याचं समजलं आणि पोलिसांनी मग सहा तासातच प्रकरणाचा छडा लावला. त्यासाठी पोलिसांनी मोबाईल फोन लोकेशन आणि सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यानंतर पोलिसांचं एक पथक दोंडा इथं पाठवलं. दरम्यान सागरनं मोबाईल बंद करून ठेवला होता. त्याचं मोबाईलचं दुकान होतं, पण पोलिसांनी त्याचा मागोवा घेऊन हत्येनंतर अवघ्या सहा तासातच त्याला अटक केली. त्याच्याकडून माहिती मिळाल्यावर पोलीस तुषारच्या गावी पोहोचले. तिथं तुषारची अंत्ययात्रा झाल्यावर पोलिसांनी त्याची पत्नी पूजालाही ताब्यात घेतलं आणि त्या दोघांना पोलिसी खाक्यात दाखवून सत्य शोधून काढलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूजाने सागरशी लग्न करायला होकार दिल्यावर तुषार आपल्या नात्यात अडथळा निर्माण करेल म्हणून त्यानं तुषारचा काटा काढायचा निर्णय घेतला. पूजा मात्र सागरला मारू नको असं सांगत होती, तरीही सागर त्याच्या निर्णयावर ठाम होता. त्यानुसार एकदा प्लॅनिंग करून पूजाने तुषारला बोलावून घेतलं आणि त्यावेळी माझा नातेवाईक येत आहे, त्याच्यासोबत लग्नाची पत्रिका वाटायला जा असं तिनं तुषारला सांगितलं. त्यानंतर सागर आला आणि तो तुषार सोबत गेला. दोघेही दारू प्यायले. त्यानंतर दोघे मंगळूरला गेले. तिकडे गेल्यावर सागरनं तुषारच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून केल्याची माहिती त्यानं पोलिसांना दिल्याची माहिती मिळते आहे. सध्या दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. म्हणजे याच अनैतिक संबंधातून उत्तर प्रदेशातील जालौनमध्ये सुद्धा एक दुहेरी हत्याकांड घडलेलं आहे. त्याचं झालं असं, सिरसा कलार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टिकरी या गावात राहणारा कुंवरसिंह नावाचा तरुण दिल्लीमध्ये एका कंपनीत काम करून उपजीविका करायचा. त्याची पत्नी आणि दोन मुलं गावातल्या घरी राहायची. गेल्या गुरुवारी म्हणजेच पाच डिसेंबर रोजीच तो अचानक दिल्लीहून त्याच्या घरी परतला. मात्र घरी त्याला जे पाहायला मिळालं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या अनुपस्थितीत त्याची बत्तीस वर्षीय पत्नी आरती ही तिचा दुसरा प्रियकर चाळीस वर्षीय छक्की ठाकूर याच्यासोबत बेडवर झोपलेली होती. कुंवरसिंह अचानक घराचा दरवाजा उघडून आत येताच त्याला पत्नी छक्की ठाकूर सोबत आक्षेपार्ह अवस्थेत दिसली.
त्यामुळे कुंवर सिंगला राग अनावर झाला आणि त्यानं टोकाचं पाऊल उचललं. घरात पडलेली कुऱ्हाड उचलून त्यानं पत्नी आणि तिच्या प्रियकराला जीवानिशी घालवलं. आरोपीनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्याला अनेकांनी पत्नीच्या प्रेम प्रकरणाबाबत सांगितलं होतं. त्यानं जेव्हा पत्नीला त्याबाबत विचारलं तेव्हा तिनं साफ नकार दिला होता. पण जेव्हा त्यानं घरी आल्यावर स्वतःच्या डोळ्यांनी घडलेला प्रकार पाहिला तेव्हा त्याचा संताप अनावर झाला. त्यानं कुऱ्हाडीनं दोघांवर वार केले आणि त्यांना ठार केलं. नंतर त्यानं तिथून पसार होण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. ग्रामस्थांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी पोलिसांना त्याबाबत कळवलं. सिरसा कलार पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या पथकासोबतच जालौनचे क्षेत्राधिकारी शैलेंद्र कुमार वाजपेयी आणि अप्पर पोलीस अधीक्षक प्रदीप कुमार वर्मा घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले. पोलिसांनी फरार आरोपीलाही लगेच पकडलं. आरोपीला पकडल्यानंतर त्यानं गुन्हा कबूल केला असल्याची माहिती शैलेंद्र कुमार वाजपेयी यांनी दिली आहे. आरोपीला दोन मुलं असून त्यांना सध्या आजोळी पाठवण्यात आलाय. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत आहेत. मंडळी, प्रेम कुणावरही होऊ शकतं. प्रेम करणं काही वाईट नाहीये, पण प्रेमाच्या नावाखाली कुणाला तरी धोका देऊन त्याच्या भावनांशी खेळून अनैतिक संबंध ठेवणं चूकच. तसंच आपण जे केलंय ते कुणालाच कळणार नाही, आपण खूप हुशार आहोत असं जर समजत असाल तर ती तुमची चूक आहे, कारण हे अनैतिक संबंध किंवा गुन्हे कधीच लपून राहत नाही. आज ना उद्या गुन्हे उघड होतातच आणि अशा गुन्ह्यांचं अंतिम स्टेशन असतं तुरुंग. तुमचं या दोन्ही घटनांबद्दल नेमकं काय म्हणणं आहे कमेंटद्वारे कळवा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.